नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपल्या 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला दिवस आज 38वा. तर आज आपण पोलन कंपनीच्या आयडॉल ह्या टॉनिकविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर हे टॉनिक आम्ही स्वतः म्हणजे आमच्या दुकानातून शेतकऱ्यांना विक्री करून कोथिंबीरीच्या प्लॉटसाठी ह्याची फवारणी दिलेली आहे. तर आपण आज ह्या टॉनिकविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर ही पिकातील कोथिंबीर पिकामध्ये सगळ्यात चांगला रिझल्ट आलेला, आतापर्यंत आम्हाला आवडलेलं बेस्ट सेलर आमचं हे कोथिंबीर पिकावरचं टॉनिक आहे. तर ह्याचा रिझल्ट कशा प्रकारे पाहायला मिळतो ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर तुम्ही हे कोथिंबीरीला तिन्ही स्टेजमध्ये तुम्ही वापरू शकता. पहिल्या स्टेजमध्ये ज्यावेळेस तुम्ही वापरताल त्यावेळेस त्याची शाखीय वाढ असेल, पानांची साईज असेल किंवा झाडाला आलेला आकर्षक हिरवा रंग असेल इत्यादी गोष्टीला काम करते. तसेच दुसऱ्या स्टेजमध्ये ज्यावेळेस वाढ, फुटवा, उंची ह्या गोष्टी असतील ते सेकंडरी स्टेजमध्ये आपल्याला ह्या टॉनिकची फवारणी केल्यानंतर पाहायला मिळतील. आणि तिसऱ्या स्टेजमध्ये कोथिंबीरीचे वजन असेल किंवा बुंद्याची जाडी असेल तर हे तुम्हाला तिसऱ्या स्टेजमध्ये पाहायला मिळेल. हे टॉनिक फवारल्यानंतर तिसऱ्या स्टेजमध्ये तुम्हाला बुंद्याची वाढ आणि कोथिंबीरीच्या उत्पादनात वाढ इत्यादी गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच प्रमाणाबद्दल माहिती पाहता तर ह्याचे प्रमाण 0.5 ते 1 मिली प्रति लिटर पाण्यासाठी एवढ्या प्रमाणात तुम्ही वापरू शकता. आणि आपल्याला मार्केटमध्ये 100 ml, 250 ml, 500 ml आणि 1 लिटर एवढ्या पॅकिंगमध्ये हे उत्पादन उपलब्ध आहे. आणि पॅक आपण किंमत पाहता हे उत्पादन तुम्हाला 100 mlचे उत्पादन तुम्हाला 400 ते 450 रुपयापर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.